श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे kamika ekadashi. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षात एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूला समर्पित असते. त्यात कामिका एकादशीला विशेष महत्त्व असतं. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही एकतीस जुलै रोजी म्हणजेच कधी तर उद्या आहे. या दिवशी kamika ekadashi आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी ध्रुवयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे. तर चला जाणून घेऊया एकादशीबद्दलची माहिती आणि त्याचबरोबर कोणकोणते उपाय आणि सेवा करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व असतं. त्यात कामिका एकादशीचा व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीची सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती होते. मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म केल्यास देखील खूप लाभदायक आपल्याला असा हा दिवस ठरू शकतो. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी तिथी ही एकतीस जुलै रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल आणि ती दुसऱ्या दिवशी एकतीस जुलैला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदया तिथीला अतिशय महत्त्व असल्याने kamika ekadashi जी आहे तर ती आपल्याला एकतीस जुलै रोजी साजरी करायची आहे. आणि एक ऑगस्ट रोजी सकाळी तुम्ही आठ साडेआठ वाजेपर्यंत ह्या व्रताचं पारण करू शकता. आधी बघा, पंचांगानुसार एकादशी तिथीला ध्रुवयोग जुळून येत असून हा योग सकाळपासून सुरू होत असून तो दुपारी दोन वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धियोग सुद्धा या दिवशी जुळून आलेला आहे. या योगात श्रीहरी विष्णूची पूजा करणे शुभ फलदायक ठरत असते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात जर आपण या दिवशी श्रीहरीचं पूजन केलं तर. या एकादशीमध्ये आपल्याला काय खायचं असतं तर यामध्ये फळं आणि दुग्धजन्य पदार्थ खाण्यास परवानगी आहे. एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला सोडायचे असतं आणि ब्राह्मणांना अन्नदान व पैसे व वस्त्रदान केल्या केल्यानंतर हे व्रत जर आपण सोडलं तर आपल्याला त्याचं अनन्यसाधारण फळ हे मिळत असतं. या दिवशी आपल्याला रात्री जागून भगवान श्री हरी विष्णूची स्तुती करायची असते. कीर्तन भजन आपल्याला या दिवशी करायचं असतं. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व असं मानलं जातं आणि इतर काही पदार्थ या दिवशी खाणे शक्यतो करून टाळले जातात. तर त्यामध्ये कोणकोणते आहेत तर बघा, तर असं मानलं जातं की या दिवशी तांदूळ व्यतिरिक्त म्हणजेच तांदळापासूनच बनवलेले कोणतेच पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर जव, मसूर, वांगी आणि सोयाबीनचे सेवन करण्यास सक्त मनाई असते. त्याचबरोबर या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार सुद्धा संपूर्णपणे वर्ज्य असतो.
कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला कामिका किंवा पवित्र एकादशी असेही म्हणतात. या एकादशीला विशेष महत्त्व असतं. देवशयनी एकादशीनंतर लगेच येते, ज्यामुळे भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात. कामिका एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळल्यास सर्व प्रकारच्या वाईट कर्मांपासून आणि पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. व्रताच्या दिवशी स्नान वगैरे झाल्यावर भगवान विष्णूला मूर्तीला तुम्हाला पंचामृतने स्नान घालायचे असते. कामिका एकादशीच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावायचा असतो. एकादशीचे व्रत केल्याने नकळत झालेल्या सर्व पापांपासून मुक्ती मिळत असते. या दिवशी भगवान विष्णूच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले आहेत आणि कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भोले बाबा तसेच भगवान शिव यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंच्या मूर्तीमध्ये शंख आणि चक्राधारी आहेत, त्यांच्याही पूजा करावी. कामिका एकादशीच्या रात्री जागरण करून दीपदान नक्की आवर्जून करावं. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायच्या असतात. तर या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, कामिका एकादशीचं जे व्रत असतं ना, त्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. जर आपण पवित्र गंगा नदीमध्ये स्नान केलं तर आपल्या अवतीभोवतीची जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रू दोष हे जे काही दोष आपल्या अवतीभोवती आहेत तर ते सर्व नष्ट होत असतात. किंवा आपल्यावरती कोणी काही बाधा वगैरे केलेली आहे, करणी बाधा किंवा नजर दोषाचा आपल्याला थोडाफार त्रास होत आहे तर त्या सर्व त्रासांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. पण आता प्रत्येकाच्याच घराजवळ पवित्र नद्या नसतात आणि असल्या तरीही आपल्याला टाईम नसतो की आपण सकाळी सकाळी जाऊन तिथे आंघोळ करावी. त्यासाठीच आपल्या हिंदू धर्मामध्येच काही उपाय आपल्याला सांगितले जातात की जेणेकरून आपण आपल्या सकाळी ज्यावेळेस आंघोळ करत असतो ना, तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण काही वस्तू टाकून आंघोळ केली तर आपल्याला त्याचे अनन्यसाधारण हे फायदे होत असतात. तर त्यामधलाच एक साधा आणि सोपा उपाय आपल्याला या कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर कोणता उपाय आहे जेणेकरून आपल्या अवतीभोवती जी काही शत्रूंचा त्रास आपल्याला होत आहे तर तो सर्व त्रास आपला दूर होईल. बघा, अशी काही लोकं असतात ना, ते आपल्या घरामध्ये येत असतात आणि त्याचबरोबर काय होतं, त्यांची जी नजर आहे ती आपल्याला आपल्या घराला लागते आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबते आणि आपल्या अवतीभोवती एक नकारात्मक ऊर्जेचं वलय तयार होत असतं. तर ह्या ऊर्जेचं वलय जे आहे तर ते तुटावं आणि सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अवतीभोवती वाढावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर आता उद्या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर ते आपण बघूया. तर याच्यासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत. तर कोणत्या? तर सर्वात प्रथम याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुळशीची पानं आणि त्याचबरोबर गंगाजल.
तर ही जी तुळशीची पानं आहेत तर ती तुम्हाला उद्या सकाळी तोडता येणार नाही, त्याच्यामुळे आजच तुम्हाला ती तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं तोडत नाही. तर आता सर्वात प्रथम काय करायचं आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर तुम्हाला स्नान करता आलं तर अतिशय उत्तम, नाही तर मग सकाळी एक आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. आंघोळीचं पाणी हे तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गंगाजल आणि ही जी तुळशीची दोन पानं आहेत तर ती तुम्हाला टाकायची आहे. आणि टाकल्यानंतर तुम्हाला ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो नारायणा, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. आता महिला असेल तर या दिवशी आपल्याला केस धुता येत नाही, पण जर पुरुष असेल तर डोक्यावरनं संपूर्ण पाणी घ्यायचं आहे आणि एक आपल्या मनामध्ये एक विचार ठेवायचा की मी आता हे भगवान विष्णूंचं स्मरण करून आंघोळ करत आहे, त्याच्यामुळे माझ्या अवतीभोवतीची काही नकारात्मकता आहे तर ती संपलेली आहे आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि सतत आपल्या तोंडामध्ये विष्णूचं नाव हे राहिलं पाहिजे. ओम नमो नारायणा, ओम विष्णवे नमः, ओम नमो लक्ष्मी नारायणा किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा भगवान विष्णूंच्या कोणत्याही स्वरूपाचं तुम्ही नाव घ्या की त्याचं तुम्ही पूजन करा आणि नाव घेऊन आंघोळ करा. बघा याचे अनन्यसाधारण फायदे हे आपल्याला होतात. घरातला वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रुदोष, शत्रुत्रास सगळे जे काही त्रास आहे तर ते दूर होतात आणि श्रीहरी विष्णूची विशेष करून आपल्यावरती कृपा होत असते. आणि याच दिवशी जर तुळशीची पानं आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर असं म्हणतात की नरकाच्या यातना सुद्धा आपल्याला भोगाव्या लागत नाही, यमराजाच्या त्रासातून सुद्धा आपण मुक्त होत असतो. तर इतका प्रभावी हे जे व्रत आहे तर ह्या व्रतामध्ये तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे अनन्यसाधारण फायदे बघायला मिळतील. फक्त जो कोणता उपाय आपण करत असतो तर तो एकदम भक्तिभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने जर आपण केला त्यावेळेसच त्याचे फायदे किंवा त्याचे जे लाभ आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.